बक्षीस दिलाय आणि समालोचन करताना 200चं बक्षीस दिलंय. सुटला 44 सुटला आणि 44 मध्ये लढत चालू आहे.
आबा.
कोण होतोय सीमेला पात्र? सुंदर अशी तिघात लढत चालू आहे. शेवटला कोण बाजी मारतोय, कोण बाजी मारणार लढत, परंतु बाजी मारली तिकडं म्हाताऱ्यानं. गड क्रमांक 44 आणि गेला आज क्रमांक 5 वरून धावलेली गाडी अविनाश रावसाहेब देशमुख मायणी या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक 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 अभिनंदन.